हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सो आज मी बनवणार आहे सुरमई फ्राय. तर त्यासाठी मी सुरमईचे तुकडे घेतले, तुम्ही बघू शकता कट करून ह्या साईजमध्ये. ही सुरमई आणि ही पण सुरमई आहे, दोन आहेत. सो त्यासाठी मी काय काय मसाले घेतले ते तुम्हाला दाखवते आता. त्यासाठी मी घेतले लाल तिखट, त्यानंतर हळद घेतलेली आणि धणा पावडर घेतलेली आणि मीठ घेतलेलं आहे. सो आता अगोदर हे एकजीव करून घेणार आहे मी पूर्ण मसाले. तर आता आपला मसाला हा पूर्ण एकजीव झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता मी एक सुरमईचा तुकडा घेतलेला आहे, त्याला पूर्ण मसाले लावून घेते दोन्ही साईडने एकदम छानपैकी. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने हलकं हलकं लावून घ्यायचं, जास्त जाडसर नाही लावून घ्यायचं, म्हणजे पातळ लावायचं थोडंसं. आता मी असं सर्व पीसला मसाला लावून घेणार आहे, बघू शकता. आता मी असे बाकीचे सर्व पीस आहेत त्यांना मसाले लावून घेणार आहे, मग नंतर तुम्हाला पुढची कृती सांगणार आहे. तर आता आपल्या सुरमईला पूर्ण मसाला लावून झालेला आहे आणि मी पॅन फ्रायमध्ये तेलही गरम करायला ठेवलं आहे. सो आता त्यामध्ये मी एक एक मच्छी सोडणार आहे, तुम्ही बघू शकता. गॅस स्लो ठेवायचा. अशा प्रकारे सर्व मच्छ्या मी ठेवून घेणार याच्यामध्ये. अगोदर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो मला. सो आता ह्या मच्छ्या मी टाकून झाल्या. आता मी थोडंसं तेल वरून टाकणार आहे मच्छीवर, कारण मी अगोदर टाकलेलं आहे तेल थोडंसं. आपली मच्छी फ्राय होणार आहे मीडियम गॅसवर. आता आपली एक साईड सुरमई भाजली, आता दुसरी साईड मी पलटी करते, तुम्ही बघू शकता आपली दुसरी साईड भाजली गेली आहे थोडीफार. आता आपली एक साईड अजून भाजायची आहे. आता आपली मच्छी झालेली आहे, तुम्ही बघू शकता सुरमई फ्राय. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्की कळवा. धन्यवाद, thank you.